भरधाव कार चालकाचे नियंत्रण सुटल्याने जालना रोडवरील अजिंठा अँबेसेडर हॉटेलजवळ दोन दुचाकीस्वारांना जोरदार धडक देण्यात आली. या अपघातात दोनही दुचाकीस्वार गंभीर जखमी झाले असून कार हॉटेलच्या कंपाऊंड वॉलला धडकून थांबली होती. या प्रकरणी सिडको पोलीस ठाण्यात कार चालकाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
मिळालेल्या माहितीनुसार कार सेव्हन हिलकडून सिडकोकडे जात होती. हॉटेल अजिंठा अँबेसेडरजवळ आल्यानंतर कार चालकाचे कारवरील नियंत्रण सुटल्याने त्याने एका पाठोपाठ दोन दुचाकीस्वारांना धडक दिली. यामध्ये फूड डिलिव्हरी करणारा साईनाथ रामकिसन देवकर हा गंभीर जखमी झाला आहे, तर दुसरा दुचाकीस्वार देखील गंभीर जखमी झाला असून दोघांनाही तातडीने एमजीएम रुग्णालयात दाखल करण्यात आले. हा अपघात एवढा भीषण होता की घटनास्थळी मोठ्या प्रमाणात रक्तस्राव झालेला दिसून आलाय. तर या अपघाताची माहिती मिळताच सिडको पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली आणि कार चालकाला ताब्यात घेतले. चेतन रमेश पाटील असं या कार चालकाचं नाव असून तो मद्यधुंद अवस्थेत होता. याबाबत अद्याप देखील निश्चित माहिती मिळालेली नाही. तर साईनाथ याची आई कांताबाई देवकर यांच्या फिर्यादीवरून चेतन रमेश पाटील या कार चालकाविरोधात सिडको पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.